हॅलो, नमस्कार. तर आज आपण इथे बनवतोय एकदम दाणेदार आणि एकदम मऊ लुसलुशीत असा कर्ड उपमा. त्यासाठी आपल्याला लागणार एक वाटी रवा, एक मीडियम साईजचा कांदा जो की बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या. आणि आता या उपम्यामध्ये आपण भरपूर असे व्हेजिटेबल्स टाकणार आहोत. त्यासाठी इथे मी वटाणे, गाजर आणि शिमला मिरची एकदम बारीक बारीक चॉप करून घेतले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये व्हेजिटेबल्स टाकू शकता. बीन्स वगैरे असेल ते पण टाकलं तरीही चालेल. त्याचबरोबर इथे आपल्याला लागणार अर्धी वाटी दही आणि थोडेसे शेंगदाणे. आणि आता मी इथे पाच ते सहा काजू घेतलेत. काजू एकदम ऑप्शनल आहेत, असतील तर घ्या, नाही घेतले तरीही चालेल. आणि दोन चम्मच उडदाची डाळ लागणार आहे. उपमा बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. ज्या भांड्यामध्ये हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे ते भांडं शक्यतो तर जाड स्थळाचं घ्यायचं, म्हणजे रवा लवकर करपणार नाही. आणि हा रवा आपल्याला बारीक गॅसवरच भाजायचा आहे. रवा भाजत असताना कुठेही आपल्याला गॅस मोठा करायचा नाही आहे. स्टार्टिंगला आपल्याला हा रवा कोरडाच भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये तेल किंवा तूप टाकायचं नाही आहे. रवा थोडासा भाजत आला की मग आपल्याला याच्यामध्ये एक चम्मच तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे. इथे मी तुपाचा वापर केला आहे. रवा थोडासा भाजत आल्यानंतर त्याच्यामध्ये तूप टाकल्यानंतर रवा छान फुलतो, म्हणून शक्यतो तर लगेचच तूप टाकू नका. थोडासा भाजत आला की त्याच्यामध्ये तेल, तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही काही टाकू शकता. जेवढा खमंग रवा भाजला जातो तेवढा चविष्ट उपमा लागतो, म्हणून रवा भाजत असताना अजिबात घाई करायची नाही आहे. तर बघा, इथे आपला रवा परफेक्ट भाजला आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवून देऊयात आणि इकडे आपण फोडणीची तयारी करूयात. त्याच कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहोत. एक ते दोन मिनिट हे शेंगदाणे आपल्याला या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण हे काजू पण एक ते दोन मिनिट याच्यामध्ये फ्राय करून घेऊयात आणि हे छान कुरकुरीत झाल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता ह्या तेलामध्येच आपल्याला फोडणी देऊन घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम असतानाच आपल्याला याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे आणि मोहरी छान तडतडू द्यायची. जेवढी मोहरी छान तडतडली तेवढी खमंग फोडणी बसते. आता मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये उडदाची डाळ टाकून घ्यायची आहे. उडदाची डाळ ह्या तेलामध्ये छान फुलल्या जाते आणि जेव्हा उपमा खाताना दाताखाली त्याचा क्रंच येतो तेव्हा अजूनच छान लागते, म्हणून उडदाची डाळ आवर्जून टाका. आता आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा छान मऊ पडेपर्यंत आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
कांदा थोडासा मऊ झाला की आपल्याला आता याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे आणि हिरवी मिरची पण छान या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हिरवी मिरची पण या तेलामध्ये परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हिरवे वाटाणे, शिमला मिरची आणि गाजर टाकून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनिट या तेलामध्ये याला छान टॉस करून घ्यायचं आहे. शिमला मिरची लगेचच मऊ पडते, पण गाजर आणि वाटाणे शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे हे लवकर शिजल्या जातील. आता हे शिजेपर्यंत आपण या उपम्यामध्ये टाकायला थोडंसं पाणी गरम करून घेऊयात. तर एक वाटी आपण रवा घेतला होता, म्हणून इथे दोन वाटी आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. जेवढा रवा असेल त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे आपले गाजर आणि वाटाणे बऱ्यापैकी शिजलेत. आता आपण याच्यामध्ये दही टाकून घेऊयात आणि दही टाकल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे दही छान परतवून घ्यायचं आहे. दह्यामुळे आपल्या उपम्याला छान टेस्ट येते आणि उपमा खूप चविष्ट लागतो, म्हणून तुम्ही पण नक्की हा कर्ड उपमा बनवून बघा. तर बघा इथे आपलं दही छान तेलामध्ये मुरलं आहे. आता आपण याच्यामध्ये लगेचच रवा टाकून घ्यायचा आहे आणि रवा आपल्याला याच्यामध्ये परतवून घ्यायचा आहे व्यवस्थित. रवा छान परतून झाला की आता आपल्याला याच्यामध्ये जे आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. गरम पाण्यामुळे उपमा चिकट होत नाही, एकदम सुटसुटीत होतो आणि एकदम मऊ लुसलुशीत होतो, म्हणून शक्यतो तर गरमच पाणी टाकायचं. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रवा लगेचच पाणी ऑब्झर्व करतो, म्हणून आपल्याला हे कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स करत असल्यामुळे याच्यामध्ये गुठल्या वगैरे अजिबात होत नाहीत. तर इथे बघा सगळं पाणी ऑब्झर्व झालं आहे आणि आपला उपमा एकदम मऊ आणि एकदम सुटसुटीत आहे, अजिबात चिकट झाला नाही आहे. आता या उपम्याला आपल्याला एक ते दोन मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे जे आपण काजू आणि शेंगदाणे तळून घेतले होते ते आपल्याला आता ह्या स्टेजवर याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि या उपम्यामध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला एक ते दोन मिनिट हे झाकण लावून वाफ काढून घ्यायचे, म्हणजे आपला उपमा छान फुलतो. तर बघा इथे आपला उपमा मस्त फुलला आहे आणि एकदम सुटसुटीत मोकळा आहे आणि एकदम मऊ आहे. आता आपण याला सर्व करून घेऊयात. साठी एका वाटीमध्ये हा उपमा काढायचा आणि ती वाटी प्लेटवर ठेवायची, म्हणजे सर्व करताना दिसायलाही छान दिसेल. आणि तुम्ही इथे बघू शकता किती कलरफुल आणि किती मस्त हा उपमा दिसतोय. तर इथे आपला एकदम दाणेदार आणि मऊ लुसलुशीत कर्ड उपमा तयार आहे. तर असा उपमा तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.